अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी या व्रताबद्दल माहिती पाहणार आहोत. पुत्रदा एकादशी व्रत करावे का, ते कसे करावे आणि उपवास कसा करावा, कधी सोडावा, संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. पुत्रदा एकादशी व्रत विशेष संतती प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्ती इच्छित प्राप्तीसाठी केली जाते. ज्या महिलांना मुलं आहेत त्यांनी त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हे व्रत किंवा काही जे काही उपाय आहेत ते आवर्जून करावे. तर एक एक करून मी आज तुम्हाला सगळी सविस्तर माहिती सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर भक्त हो, एकादशी तिथीला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस पूर्णपणे भगवान श्रीहरीला समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा केली जाते. तसेच विष्णू रूपातील बाळकृष्णांची विशेष पूजा केली जाते. विष्णू पुराणात एकादशी व्रताचा महिमा सांगितला आहे. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच इच्छित फलप्राप्ती होते, पितृदोषातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत केल्यास पुत्रप्राप्ती होते. त्यासाठी पौष पुत्रदा एकादशीचा शुभ मुहूर्त पाहून एकादशी व्रत करायचे असते. तर कृष्णदशमी तिथीच्या दुसऱ्या दिवशी आणि प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वादशी तिथीच्या एक दिवस आधी केले जाते. म्हणजेच एकादशी तिथीपासून हे व्रत सुरू केले जाते. तर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 9 जानेवारी रोजी दुपारी 12:22 सुरू होईल. सूर्योदयाच्या तिथीनुसार 10 जानेवारी या दिवशी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी आहे. त्यामुळे यावर्षी 10 जानेवारी वार शुक्रवार या दिवशी आपण पौष पुत्रदा एकादशी व्रत उपवास करायचे आहे. या एकादशीला वैकुंठ एकादशी असे सुद्धा म्हणतात. ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी उपवास करू शकता. ज्यांना तब्येतीच्या जर काही अडचणी असतील आणि उपवास जमत नसेल तर त्यांनी बाकी देवकार्य, पूजा अर्चा केली तरीसुद्धा चालेल. उपवास कसा करावा तर बघा, 10 तारखेला सकाळपासूनच आपल्याला उपवास करायचा आहे. म्हणजे या दिवशी चहा, दूध, फळे, साबुदाणा खिचडी किंवा जे फराळाचे इतर पदार्थ असतात ना, ते खाऊनच आपल्याला उपवास करायचा आहे. म्हणजे 2 वेळा तुम्ही फराळ करू शकता किंवा एक वेळा फराळ केलं तरीसुद्धा चालेल.
आणि एकादशीला मीठ खावे का, बऱ्याचदा प्रश्न येतो. असे अजिबात काही नाही आहे, मीठसुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर हे व्रत निर्जलासुद्धा केले जाते. पण आता आपल्याला हल्ली आपलं खाणंच एवढं चांगलं नाही आहे आणि आपल्या बऱ्याच तब्येतीच्या तक्रारी असतात, त्यामुळे मी तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छिते, निर्जला व्रत करू नका. इथे मी जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने केलं तरी चालेल. शेवटी आपल्या मनातील भाव महत्त्वाचा. आता एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी मुहूर्ताच्या वेळी सोडला जातो, म्हणजे ज्यावेळी पारण मुहूर्त दिलेला असतो ना त्याच वेळेत तो सोडला तरच एकादशीचं आपलं व्रत पूर्ण होत असतं. त्यामुळे 11 जानेवारीला पारण वेळ लक्षात घ्या. 11 जानेवारीला म्हणजे शनिवारी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ते सकाळी 8 वाजून 21 मिनिटांनी असा आपला पारण वेळ आहे. म्हणजेच काय, साधारण 1 तास, सकाळचे 7:15 ते 8:30च्या आतच, म्हणजे 8:21पर्यंतच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर मग त्याआधी आपल्याला आपली देवपूजा वगैरे करून घ्यायची, देवाला धूपदीप दाखवायचा आहे. आणि उपवास सोडण्यासाठी आपल्याला इथे काही पदार्थ तुम्हाला सांगते, त्यापैकी कुठलाही एक पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आणि तोच खाऊन उपवास सोडायचा आहे. मग एक घास खाल्ला तरी चालेल. तर तांदळाची खीर किंवा साखर भात किंवा पांढरा पेढा, पांढरी मिठाई किंवा पिवळी मिठाई खाल्ली तरी चालेल. शक्यतो भात खाऊनच उपवास सोडला जातो. साखर भात जरी खाल्ला एक घास तरीसुद्धा तुमचं पारण होऊन जाईल. आता यानंतर पुत्रदा एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा कशी करावी हे मी तुम्हाला एक एक करून सांगते, त्यानुसार तुम्हाला ही पूजा करायची आहे. आता हा उपवास पती पत्नी दोघांनीही करायचा आहे, पण ज्यांच्या मिस्टरांना उपवास करणं शक्य नाही आहे, कामानिमित्त बाहेर जावं लागतं, तर मग त्यांनी नाही केला तरी एकट्या पत्नीने केला, महिलेने केला तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो तुमच्या मिस्टरांना या दिवशी एकादशीच्या दिवशी भात खाऊ देऊ नका. आणि वांग्याची भाजी, त्याचबरोबर बाजरीची भाकरी असे काही पदार्थसुद्धा या दिवशी तुम्हाला घरात बनवायचे नाही आहेत. आता यानंतर पुत्रदा एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा कशी करावी हे आपल्याला पाहायचं आहे. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचे. त्यानंतर मनात भगवान विष्णूंचे ध्यान करा आणि व्रत करण्याचा संकल्प करा. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आता कसे द्यायचे, तर एक तांब्याभर पाणी घ्यायचे, त्यामध्ये लाल फूल, हळदी कुंकू, लाल चंदन आणि थोडेसे अक्षदा टाकायच्या आहेत आणि सूर्यदेवांकडे तोंड करून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. ते करत असताना आपल्याला ओम सूर्याय नमः असा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे.
त्यानंतर मग आपल्याला आपली रोजची देवपूजा वगैरे करून घ्यायची, इतर कामे आवरून घ्यायची आणि आपल्याला आता बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा करायची. म्हणजेच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान श्रीहरींचं रूप म्हणजे बाळकृष्ण आपल्या पूजेत असतात. आता ज्यांच्याकडे बाळकृष्णसुद्धा नाही आहेत त्यांनी एक सुपारी घ्यायची आहे बाळकृष्णांच्या नावाची आणि मी जशी तुम्हाला इथे पूजा सांगते तशी पूजा तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीवर किंवा मग त्या सुपारीवर करायची आहे. सर्वप्रथम बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, एका आपल्या ताम्हणामध्ये घ्या आणि आता तुम्हाला इथे मी जी पूजा सांगते त्यामध्ये आपल्याला दूध किंवा दह्याचा वापर करायचा आहे. दही वापरणार असणार म्हणजे असाल तर मग तुम्हाला इथे तांब्या पितळेचं भांडं घेऊ नका, साधं स्टीलचं भांडं घ्या आणि दूध पाणी वापरणार असाल तर मग तुम्ही तांब्या पितळेचं भांडं घेतलं तरी चालेल. आता यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ धुवून एका देवताटात किंवा ताम्हणात घ्या. देशी गाईचे दूध किंवा पाणी तुम्ही घेऊ शकता किंवा पंचामृत घेऊ शकता आणि 16 वेळा तुम्हाला मूर्तीवरती पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. एक थेंब थेंब दूध अर्पण करायचे आणि पुरुष सूक्ताचं 16 वेळा आपल्याला पठण करायचे. पुरुष सूक्त तुम्हाला जे काही आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं नित्यसेवा ग्रंथ आहे त्यामध्ये मिळून जाईल. आणि जर तुम्ही Swami seva करत नाही आहात, प्रथमच हा व्हिडिओ पाहताय तर गुगलला सर्च करा पुरुष सूक्तम, तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. आणि मग या पद्धतीने 16 वेळा म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर जे पाणी किंवा तुम्ही दूध वापरलेलं आहे ते आपल्याला सगळं एका भांड्यात काढून घ्यायचे. पुन्हा आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून त्यांना वस्त्र अर्पण करायचे आहेत. ज्या काही तुमच्याकडे तुळशीच्या माळा, मोत्याच्या माळा असतील त्या तुम्ही त्यांना परिधान करा. छान असं अत्तर लावून घ्या आणि त्यांना छान असा लाल चंदनाचा किंवा अष्टगंधाचा तुम्ही त्यांना गंध लावा, अक्षदा फुले अर्पण करा, म्हणजे त्यांना खूप सुंदर असं सजवा. त्यानंतर त्यांना तुम्ही पिवळी फुले शक्यतो अर्पण करायची आहेत आणि पिवळी मिठाई, पिवळी फळे तुम्हाला या पूजेमध्ये ठेवायची आहे. तुपाचा तेलाचा दिवा आधीच लावून ठेवायचा आहे. तुपाचा दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे. आता एक लोटाभर पाणी घेऊन नैवेद्य दाखवा. तर नैवेद्यामध्ये आपल्याला बोरा एवढ्याच छोटा लोण्याचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे एक चमचा लोणी घ्यायचा आहे, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि आपल्याला 3 वेळा याला पाणी फिरून बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हा लोण्याचा गोळा 1 तास झाकून ठेवा. नंतर तो लोण्याचा गोळ्याचा प्रसाद आणि जे काही आपण अभिषेक केलेलं तीर्थ आहे हे पती पत्नी दोघांनीच प्राशन करायचं आहे. आता त्या दिवशी तुम्हाला उपवास आहे तर लोणी आणि जे काही तुम्ही दूध वापरतो ते आपल्याला उपवासाला चालतं, म्हणून पती पत्नीने ते संध्याकाळी जरी ग्रहण केलं तरीसुद्धा चालेल.
फक्त पती पत्नीनेच ग्रहण करायचा आहे. तर बरेच प्रश्न विचारले जातात की पूजा मांडणी सेपरेट करावी की देवघरातच. शक्यतो देवघरामध्येच करा आणि तुम्हाला जर सेपरेट छोट्या पाटावर करायची असेल तर तसेसुद्धा तुम्ही करू शकता. आता आपल्याला 108 वेळा संतान गोपाल मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही हा जप पूजा केल्याबरोबर करू शकता किंवा रात्री तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता, कारण आपल्याला सांसारिक कामेसुद्धा असतात. त्यामुळे बघा तुमच्या वेळेनुसार तुम्ही मी ज्या सांगते त्या सेवा आवर्जून करा. तर संतान गोपाल मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. ओम देवकी सूत गोविंदम वासुदेव जगतपते देहि मे तनय कृष्ण त्वामह शरणगता. तर असा हा मंत्र आहे, मी तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. बऱ्याचदा मी विसरून जाते म्हणून इथे मी तो सांगितलेला सुद्धा आहे. त्याचबरोबर तुम्हाला संतान गोपाल स्तोत्रसुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकता. आणि ज्यांच्याकडे खूप जास्त पितृदोष आहे, खूप वर्ष झाले लग्न होऊन मूलबाळच होत नाही आहे किंवा मतिमंद, अपंग असे व्यंग्य प्रकारचे मुले जन्माला येतात, गर्भ वारंवार जर खराब होत असेल तर अशा माझ्या सगळ्या ताईंनी या दिवशी 700 श्लोकी जे संक्षिप्त भागवत आहे ना, तर त्या भागवत ग्रंथाचं पारायण करावं. पारायण करण्यासाठी फक्त 1 तास वेळ लागतो. मग तुम्ही रात्री झोपण्याआधीपर्यंत जरी केलं तरीसुद्धा चालेल. यामुळे तुमचा 50% पितृदोष कमी होईल. आणि पितृदोष आहे त्याच घरात मूलबाळ होत नाही म्हणजे संतती प्राप्त होत नाही, झाल्या तर मुलीच होतात, तिथे मुलगा होत नाही. म्हणजे पितृदोषामुळे आपल्याला काही शाप लागलेले असतात आणि मग घराण्यामध्ये त्याच पुत्रप्राप्तीच होत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही संक्षिप्त भागवताचं एक पारायण करा. प्रत्येक एकादशीला पारायण केलं ना तर तुमची जी काही संतती प्राप्तीची किंवा विवाहाची, स्वतःच्या घराची किंवा काही स्वतःची जमीन इतरांनी बळकावली, असे जे काही पितृदोषामुळे तुम्हाला दोष लागलेले आहेत ते फक्त या सेवेमुळे दूर होतात. म्हणून एकादशी व्रत करा. कारण काय असतं, एकादशी व्रतामुळे आपल्याला जी अडलेली कामे असतात ती भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने पूर्ण होतात. आणि त्याचमुळे ज्या महिलांना मूलबाळ होत नाही आहे किंवा मुलगा मुलगी असं तुम्हाला हवं आहे बाळ, तर त्या तुमच्या बाळासाठी, तुमच्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी प्रत्येक महिलेने एकादशी व्रत करावं. मग तुम्ही 2 वेळा फराळ केलं तरी चालेल. आता ज्या महिलांना कसलाच उपवास जमत नाही त्यांनी फक्त पुत्रदा एकादशी हे व्रत जरी केलं, पुढची एकादशी नाही धरली तरीसुद्धा चालतो. आता खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स आहेत की त्यांना मुलीच आहेत, मुलगा हवा आहे. काही ताईंना मुलगी हवी आहे. बऱ्याच महिलांना पहिलं बाळ झालेलं आहे, मुलगा किंवा मुलगी, आता नंतर 9 वर्ष झाले, 11 वर्ष झाले, मूलबाळच नाही किंवा प्रेग्नेंट त्या राहत नाही आहेत, गर्भ खराब होतो, वारंवार खाली होतो किंवा मतिमंद व्यंग असे तुम्हाला मुलं जन्माला येत आहेत तर मग तुम्हाला आवर्जून हा 3 फुलांचा उपाय करायचा आहे. ज्या ताईंना मुलं आहेत, छान अभ्यास करत आहेत, लहान आहेत पण हट्टी आहेत, चिडचिडेपणा करतात किंवा मग जी मोठी आहे त्यांना काही परीक्षेमध्ये अडचण येते नोकरीसाठी, म्हणजे काय ज्यांना मुलं आहेत ना त्यासुद्धा ताईंनी त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी, आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हा उपाय आवर्जून करू शकता. तर अगदी सगळ्या महिलांनी हा उपाय केला तरी चालेल. उपवास नाही केला, ज्यांना नाही करायचा त्यांनी नाही केला चालेल, पण हा उपाय प्रत्येकाला करता येईल आणि 100% अनुभवी आहे. तर हा उपाय लवकरात लवकर प्रभाव पडण्यासाठी तुम्हाला दत्त मंदिर, स्वामी महाराजांचे केंद्र मठ किंवा महादेवाच्या मंदिरात किंवा मग आपल्या घरात आपण जे देवघरात पूजा मांडणी केली आहे किंवा बाळकृष्णांची पूजा केली त्या पूजेसमोर तुम्ही करू शकता. यापैकीच तुम्ही कुठल्याही मंदिरात करू शकता. तर उपाय करण्यासाठी 3 पिवळ्या रंगाची झेंडूची फुले घ्यायची आहेत. जर झेंडू नाही मिळाला तर मग तुम्ही 3 शेवंती घेऊ शकता किंवा 3 गुलाब, पण पिवळ्या रंगाचेच घ्या. त्यावरती हळदी टाकायची आहे आणि त्या फुलांकडे पाहून तुम्हाला देवाला तुमची इच्छा सांगायची आहे. त्या फुलांमध्येच तुम्हाला देवाला तुमच्या सगळ्या इच्छा पाहायच्या आहेत, सांगायच्या आहेत. आणि मग आपण जिथे उपाय करतोय मग त्या स्वामींचं केंद्र असेल किंवा दत्त मंदिर असेल तर मग महाराजांकडे डोळे भरून पाहायचं आहे आणि महाराजांना आपल्या अंतःकरणापासून सांगायचं आहे की माझी खूप तळमळीने तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा आणि ती इच्छा पूर्ण होईल हा माझा विश्वास आहे. असे म्हणून तुम्हाला ते 3 फुलं तिथे मंदिरात अर्पण करायचे आहेत. आता देवाच्या चरणांवर अर्पण करता नाही आले तर बाहेर पादुका वगैरे ठेवलेल्या असतात किंवा पूजेचं साहित्य ठेवतो त्या ठिकाणी तुम्ही अर्पण करू शकता. आणि नसेल तुम्हाला बाहेर जाणं शक्य तर घरात बाळकृष्णांची जी पूजा केली तिथेच तुम्ही बाळकृष्णांना ती 3 फुले अर्पण करा आणि ते तिथेच ठेवा. आता आपण जर मंदिरात करत आहात तुम्ही तर मग मंदिरामध्ये एक 5-10 मिनिटे थांबायचं आहे आणि त्यामधून एक फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता ज्यांनी हा उपाय घरी करणार आहेत तर त्यांनी त्यामधून एक फूल दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी आपण जेव्हा काढतो तेव्हा एक फूल उचलून घ्यायचं आहे. एका पिवळ्या वस्त्रामध्ये ते तुम्हाला व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि आपलं देवघराचं जे ड्रॉवर आहे ना त्यामध्ये ते 3 महिन्यांसाठी ठेवायचं आहे. भगवान बाळकृष्णांना क्षमा याचना करायची आहे की हे व्रत करताना काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, पण माझी जी काही इच्छा आहे ती खूप महत्त्वाची आहे. देवा मला आई होण्याचं वरदान द्या. आणि तुम्हाला जर तुम्ही आई आहात, मुलांसाठी काही चांगल्या त्यांच्या इच्छेसाठी करत आहात तर तशी इच्छा बोला की माझ्या मुलांना चांगलं आयुष्य दे, आरोग्य दे आणि त्यांना चांगली बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, अशी आपण प्रार्थना करू शकता. या पद्धतीने मनोभावे हा उपाय केला 100% अनुभव येतो. इथे मी खूप काही तुम्हाला नेहमी उपाय सांगत असते आणि मला 4-5 दिवसांपासून खूप कमेंट्स येतात की ताई तुम्ही सांगितलेल्या उपायाचे खूप जणांना अनुभव आलेले आहेत.
तर या पद्धतीने तुम्ही स्वतः उपाय करा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांनासुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण पुत्रदा एकादशी या वर्षातून दोनदाच येतात, एक पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात. त्यामुळे तुम्हाला या पौष महिन्यात जर हा उपाय केला तर श्रावण महिना ऑगस्टमध्ये आहे, 5-6 महिन्यामध्येच तुम्हाला फरक पडून जाईल, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. त्यासाठी भगवान स्वामी समर्थ माऊलींकडे, बाळकृष्णाकडे प्रार्थना करते, माझ्या सगळ्या ताईंना आई होण्याचं भाग्य लाभू द्या. कारण काहींच्या कमेंट्स वाचल्या की मला खरंच खूप भरून येतं आणि खूप दुःख होतं, वाईट वाटतं. तर काळजी करू नका. करता आणि करविता आपले ब्रह्मांड नायक श्री गुरुदत्त स्वामीच आहेत. त्यामुळे फक्त महाराजांवर विश्वास ठेवा, मनापासून सेवा करत जा, उपाय करत जा, तुम्हाला लवकरच अनुभव येईल. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी आईचरणी आणि भगवान बाळकृष्णांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री विष्णवे नमः.